नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज बुधवारचा दिवस, कालभैरव जयंती आहे. आज रात्री तुम्हाला तुमच्या देवघरासमोर दिवा अगरबत्ती लावून बसायचा आहे आणि हा मंत्र बोलायचा आहे. या मंत्र जपाने कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही, कधीच कोणते दुःख, अडचणी, समस्या, गरिबी, दरिद्री येणार नाही आणि सदैव तुमच्या घराचे, तुमच्या परिवाराचे रक्षण होईल. आपल्या घराच्या, परिवाराच्या रक्षणासाठी, सुख समृद्धीसाठी बाधा, नजरदोष किंवा कोणतेही दुःख, संकट यापासून आपला बचाव होण्यासाठी या मंत्राचा जप तुम्हाला आज कालभैरव जयंतीच्या दिवशी रात्री 8 वाजता करायचा आहे. अगदी सोप्या सरळ पद्धतीने महिला असेल, पुरुष असेल, कोणीही हा मंत्र जप करू शकतात. तुम्हाला फक्त आपले हात पाय स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचा आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. एक माळ हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप कालभैरव देवाचा मंत्र जप आहे आणि हा मंत्र जप करताना मनात श्रद्धा, विश्वास ठेवायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम श्री कालभैरवाय नमः, ओम श्री कालभैरवाय नमः. या मंत्राचा जप अगदी सावकाश, हळुवारपणे, कोणतीही घाई न करता तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र जप झाल्यानंतर आपण जी अगरबत्ती लावली होती त्या अगरबत्तीची जी उदी असते ती आपल्या घरातल्या सर्व सदस्यांना कपाळी टिळा लावायचा आहे. ती अगरबत्तीची उदीचा टिळा सगळ्यांच्या कपाळी लावायचा आहे आणि थोडी उदी आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य दारावर फुंकायची आहे. मुख्य दाराच्या बाहेर आपण उभं राहायचं, म्हणजे घराच्या आतच उभं राहायचं आणि समोर हात घ्यायचा आणि ती फुंकून द्यायची. उदी थोडीशी घ्यायची, चिमूटभर घेतली तरी चालेल. मुख्य दाराच्या बाहेर फुंकायची आहे, बाहेर जाऊन नाही फुंकायची, घराच्या आतच, उंबरठ्याच्या आतच उभं राहायचं आणि मग ती फुंकायची आहे. याने सर्व विपदा, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या नष्ट होतील. भूत, पिशाच, वाईट शक्तींचा नाश होईल. राहू, केतू आणि शनीचा त्रास कधीच तुम्हाला होणार नाही. नक्की करा, लाभ नक्की होतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.